मराठी सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा-2025 मराठा जोडो अभियान यात्रा 22 मार्च रोजी ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज तख्तसमोर शिरोळमध्ये दाखल झाली. शिरोळच्या नागरिकांकडून जिजाऊ रथयात्रेचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी अर्जुन तनपुरे, प्रदेशाध्यक्ष, मराठा सेवा संघ, सौरभदादा खेडेकर, रथयात्रा प्रमुख, संजय देसाई, डॉक्टर पारधी रथयात्रेसोबत उपस्थित होते. 18 मार्च 2025 रोजी शहाजी महाराज जयंती रोजी वेरूळ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून सुरुवात झालेली ही रथयात्रा 4 दिवसांचा प्रवास करून आज शिरूरमध्ये दाखल झाली. या रथयात्रेचा समारोप 1 मे 2025 महाराष्ट्र दिन म्हणजेच कामगार दिन रोजी लाल महल, पुणे येथे. या 45 दिवसाच्या रथयात्रेत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील प्रमुख शहरं, निमशहरं आणि गावांमध्ये जनसंवाद साधण्यात येईल. कोकणातील तळभाग वगळता संपूर्ण राज्यभर हा ऐतिहासिक उपक्रम पार पडणार आहे. जातीवाद, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, धार्मिक आणि सामाजिक उन्हात यासारख्या अनेक कारणांनी सामाजिक एकता धोक्यात येत आली आहे. धार्मिक सलोखा दुभागलाय आणि समाजाची मजबूत वीण विस्कटित होत चालली आहे. समाजामध्ये संशयाचं आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे समाजमन अस्वस्थ, संशयग्रस्त, असुरक्षित वाटतंय. त्याचा थेट परिणाम आपल्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक व्यवस्थेवर होतोय. ही परिस्थिती बदलण्यासाठी युवक, युवती, विद्यार्थी, शेतकरी, प्रौढ महिला, पुरुष यांच्याशी संवाद साधण्यासाठी, समाजाला एकसंघ करण्यासाठी आणि राष्ट्र उभारणीच्या कार्यात बंधुभाव जपत आपल्या ऐक्याचा जागर करण्यासाठी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथयात्रे 2025 अंतर्गत मराठा जोडो अभियान आयोजित करण्यात आलं आहे. शिरोळ शहरात रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील भैया, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश गावडे पैलवान, बजरंग काळे गुरुजी, अविनाश उर्फ पांडुरंग माने, पत्रकार चंद्रकांत भाट, डॉक्टर अतुल पाटील, विनोद मुळीक, कृष्णा देशमुख, सचिन उर्फ शशिकांत पवार, सुनील देशमुख, गुरुदत्त देसाई, नितीश कोळी तसेच शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख सौ हेमलता जाधव, सारिका पाडळकर, संगीता गावडे, अर्चना काळे, सुवर्णा जाधव, राजश्री जाधव, वनिता कोळी, सुनीता शिंदे, वैजयंती कदम व शिवसेना सदस्य, सर्व शिरोळमधील नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.